Praise Lord. आपण एक वचन वाचूया, मत्तय 20वा अध्याय आणि त्यातील 6वं वचन मी तुमच्यासाठी वाचतो. मग तो 11व्या तासाच्या सुमारास तो बाहेर गेला, तेव्हा आणखी कित्येक उभे राहिलेले त्याला आढळले. त्यास त्याने म्हटले, तुम्ही सारा दिवस येथे रिकामे का उभा राहिला आहात? ते त्याला म्हणाले, आम्हास कोणी कामावर लाविले नाही. म्हणून त्याने त्यास म्हटले, हे तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. Praise Lord. वाचले वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि हा 11वा महिना आहे आणि 11व्या महिन्याचा पण आता तिसरा आठवडा चालू झालेला आहे आणि हे वर्ष संपायला जवळपास फार फार तर सव्वा महिना आहे. ख्रिसमसच्या आधीचा जर दिवस पकडले तर सव्वा महिना आहे आणि हा शेवटचा महिना आहे, शेवटचा काळ आहे. आणि ह्या वर्षभरामध्ये जे आपल्याला टार्गेट दिलं होतं वर्षाच्या सुरुवातीला 1 जानेवारीच्या सुमारास, कदाचित ते टार्गेट तुम्ही पूर्ण केलेलं नाही आहे. कदाचित खूप जणांनी त्या टार्गेटला अजून हातसुद्धा लावलेला नाही आहे. खूप जण अजूनही रिकामे बसलेले आहेत. माहीत नाही, हे वचन कुणासाठी माहीत नाही, पण 11वा महिना चालू आहे, 11 महिन्याचा एंड जवळ आलेला आहे आणि आता एक सव्वा ते दीड महिना राहिलेला आहे वर्ष संपायला. आणि देवाने मला हे वचन दिलेलं आहे. आणि द्राक्षमळ्याचा धनी तो बाहेर आलेला आहे, तो बघत आहे, थोडं काय म्हणतात सुपरविजन करत आहे की मी लावलेला द्राक्षमळा कसा आहे, मी लावलेला द्राक्षमळ्यात काम कुठपर्यंत आलेलं आहे. आणि तो कामाची पाहणी करत करत बाहेर फिरत आहे आणि फिरताना त्याला काही जण रिकामे बसलेले दिसत आहेत. आणि जे जे रिकामे बसलेले दिसत आहेत त्यांना तो म्हणत आहे, तुम्ही इथे रिकामे का बसलेले आहात? अजून द्राक्षमळ्यामध्ये भरपूर काम पेंडिंग आहे आणि तुम्ही इथे रिकामे का बसलेले आहात? Praise Lord. पण ते कारणं देत आहेत की आम्हाला कोणी कामावर घेतलं नाही. असं होईल का प्रियांनो? जर द्राक्षमळ्यात भरपूर काम पेंडिंग आहे आणि द्राक्षमळ्याचा मालक दर तासांनी तो त्याची पाहणी करायला जात आहे आणि हे म्हणत आहेत, 11वा तासाच्या सुमारास म्हणत आहेत की दिवसभर आम्हाला कोणी कामावर घेतलं नाही. कदाचित ते आळशी असू शकतात, कदाचित ते कामचुकार असू शकतात, पण तरी देखील द्राक्षमळ्याचा अधिकारी, द्राक्षमळ्याचा मालक त्यांच्यावर दया करत आहे. तो त्यांना रिकामे उभे राहिलेला पाहून तो त्यांना म्हणत आहे, तुम्ही ही द्राक्षमळ्यात जा आणि काम करा, जे योग्य ते वेतन तुम्हाला मी नक्की देईन. Praise Lord. Hallelujah. किती भाग्यवान लोक आहेत ते.
विचार करा प्रियांनो, तुम्ही कंपनीत जॉब करता आणि तुमची 9 तास, 10 तास, 12 तासाची ड्युटी आहे आणि जर तुम्ही 8 तास काही काम केलं नाही तरी देखील 1 तासासाठी जर तुमचा मॅनेजर प्रेज लॉर्ड तुम्हाला काम करून म्हणत आहे तुम्ही 1 तास काम करा, मी तुम्हाला पूर्ण दिवसाचं वेतन देईन. प्रेज लॉर्ड, किती तुम्ही भाग्यवान लोक आहात. 1 तास काम करून पूर्ण दिवसाचं वेतन तुम्हाला मिळत असेल तर. Hallelujah, praise Lord. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं द्राक्षमळ्याचा मालक, द्राक्षमळ्याचा अधिकारी जेव्हा तो राऊंडला फिरत आहे आणि त्याला काही जण रिकामे फिरताना दिसत आहेत आणि तो त्यांना म्हणत आहे तुम्ही रिकामे का उभे राहिला आहात दिवसभर? तेव्हा ते कारण देत आहेत की आम्हाला कोणी कामावर घेतलं नाही. अहो, द्राक्षमळ्यात भरपूर काम आहे, तो तुमची इच्छा पाहिजे काम करण्याची. जर तुम्ही कारणं देत बसाल तर तुमचा काही उपयोग नाही. पण जर तुमची काम करण्याची इच्छा असेल तर द्राक्षमळ्याचा अधिकारी आज प्रत्येकाला म्हणत आहे की तुम्हीही द्राक्षमळ्यात जा आणि माझे काम करा, कारण की पीक फार आहे पण कामकरी थोडे आहेत. आणि प्रभू येशूंनी सांगितलेलं आहे प्रथम संपूर्ण राष्ट्रात सुवार्तेची घोषणा करा, त्यानंतरच शेवट होईल प्रियांनो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं आगमन त्यामुळेच आज विलंब होत आहे आणि खूप जण ह्याला म्हणत आहे विलंब होत आहे, विलंब होत आहे, पण त्यामध्ये आपली भूमिका जी आळशीपणाची आहे ती त्याला कारणीभूत होत आहे. आणि त्यामुळं आज त्यांना वचन आहे की तुम्हीही द्राक्षमळ्यात जा. ठीक आहे, 11 तास तुम्ही रिकामे बसले असाल, काही कारणं असतील XYZ, त्याच्यामध्ये आपल्याला डीपमध्ये जायचं नाही. द्राक्षमळ्याच्या अधिकाऱ्यांनी देखील, मालकाने देखील त्यांना डीपमध्ये विचारलं नाही. ठीक आहे, फक्त विचारलं तुम्ही रिकामे का आहात? ते म्हणाले आम्हाला कोणी घेतलं नाही. बरं ठीक आहे, बरं या आता जाऊ द्या, झालं गेलं गेलं, झालं गेलं गंगेला मिळालं, एक म्हण आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, चला आता उपयोग करा, 1 महिना आहे, 11वा तास आहे, 1 तास राहिलेला आहे आणि द्राक्षमळ्यात काम भरपूर आहे, चला मला काम करायची गरज आहे, चला माझ्या द्राक्षमळ्यात या आणि काम करा. आणि तेव्हा ते त्याच्यासोबत द्राक्षमळ्यात जातात. त्यांना त्यांनी ठरवून दिलेलं नसतं की मी तुम्हाला दिवसाची मजुरी देईल का नाही, फक्त जे योग्य येईल, योग्य वाटेल ते मी तुम्हाला देईन असं त्यांना शब्द दिलेला असतो. पण पुढचं तुम्ही जर अध्याय वाचला तर मी शॉर्टमध्ये सांगत आहे, त्यांनी पुन्हा पूर्ण दिवस झाल्यावरती मजूर देण्यासाठी प्रत्येकाला बोलवलं आणि जे शेवटी आले होते, जे शेवटच्या तासाला आले होते त्यांना त्यांनी प्रथम बोलवलं आणि त्यांना त्यांनी पूर्ण दिवसाचं वेतन म्हणजे 1 पावली दिली प्रियांनो. आणि तुम्ही जर हा अध्याय पूर्ण वाचला तर आपण पाहतो की एका दिवसाची मजुरी 1 पावली असं ठरवण्यात आलं होतं दिवसाच्या सुरुवातीला. दिवसाच्या पहिल्या तासाला ज्यांना त्यांनी कामावर घेतलं होतं त्यांच्याशी त्यांनी करार केला होता. आणि तोच 1 रुपया त्यांनी जे 11व्या तासाला फक्त 1 तास ज्यांनी काम केलं होतं त्यांना त्यांनी 1 रुपया दिलेला आहे, 1 पावली दिलेली आहे, पूर्ण दिवसाचं वेतन दिलेलं आहे.
प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जे आत्तापर्यंत रिकामे आहेत, पूर्ण वर्षभर त्यांनी कुणालाही सुवार्ता सांगितलेलं नाही, कुणालाही देवाचं वचन सांगितलेलं नाही, कुठलंही सेवेसंबंधाने हातभार लावला नाही, काहीही देवाचं काम केलं नाही, आज त्या प्रत्येकाला देवाचं वचन आलेलं आहे. 11वा महिना आहे, शेवटचा तास आहे आणि आता द्राक्षमळ्याचा धनी मालक तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही रिकामे का उभे राहिला आहात? जावा, तुम्ही काम करा आणि तुम्हाला योग्य ते वेतन मी देईन. आणि योग्य म्हणजे काय? पूर्ण दिवसाची हजेरी मी तुम्हाला देईन. Praise Lord. मग आता विचार करा प्रियांनो, किती बहुमूल्य संधी तुम्हाला प्राप्त होत आहे या वचनातून. जरी तुम्ही 11 तास काम केले नाही, वर्षभर काम केले नाही, आता एक महिना झटून झटून काम करा देवासाठी, देवाच्या इच्छेप्रमाणे, देवाच्या योजनेप्रमाणे, आणि पूर्ण वर्षाचे वेतन प्राप्त करून घ्या. पूर्ण वर्षासाठीचे जे आशीर्वाद आहेत, जे द्राक्षमळ्याच्या मालकांनी तुमच्यासाठी राखून ठेवलेले आहेत काम करण्यासाठी, ते प्राप्त करून घ्या प्रियांनो. ही शेवटची संधी आहे. कदाचित कदाचित पुन्हा या वर्षात तुम्हाला संधी मिळेल की नाही सांगता येत नाही, पण हा शेवटचा महिना आहे, हा शेवटचा राऊंड होता द्राक्षमळ्याचा, आपल्या द्राक्षमळ्याभोवती. कदाचित ह्यानंतर तो पुन्हा राऊंडला येणार नाही. Praise Lord. हा दाखला तुम्ही पूर्ण 20वा अध्याय पूर्ण वाचा. कदाचित हा शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे की जे रिकामे आहेत त्यांच्यासाठी. जे काम करत आहेत त्यांना तर वेतन मिळणारच आहे दिवसाचं, त्यात नो डाऊट. पण जे रिकामे बसलेत त्यांच्यासाठी एक संधी आहे. हा शेवटचा महिना आहे, शेवटचा काळ आहे वर्षाचा, आणि राहिलेल्या 30-40 दिवसामध्ये तुम्हाला जर झोकून तुम्ही काम केलं तर तुम्हाला पूर्ण दिवसाचा पगार मिळू शकतो, तुम्हाला पूर्ण वर्षाचे आशीर्वाद मिळू शकतात, पूर्ण वेतन तुम्हाला प्राप्त होऊ शकतं प्रियांनो. आणि त्याला ते प्राप्त करण्याची ही शेवटची संधी तुम्हाला या वर्षात भेटत आहे. आजच आपला बॅकलॉग भरून काढा प्रियांनो. आजपासूनच कामाला सुरुवात करा, आजपासूनच गुडघ्यावर या, उपवास करा, प्रार्थना करा. जे काय असेल, कुणाबद्दल मतभेद असेल, कुणाबद्दल काहीतरी दोष वाईट विचार असतील, काहीतरी उणे दुणे असेल, सगळ्यांना माफ करून टाका, क्षमा करून टाका. बरोबर चूक, खरं खोटं ह्याचा निर्णय करण्याचा वेळ नाही आहे प्रियांनो. एक महिना राहिलेला आहे. निर्णय करत बसू नका, न्याय करत बसू नका, खरं खोटं, कुणाचं बरोबर कुणाचं चूक ह्या गोष्टीमध्ये वेळ घालू नका. न्याय निवाडा करण्याचा हा प्रसंग नाही आहे, वाद घालण्याचा हा प्रसंग नाही आहे. द्राक्षमळ्याच्या धनाने त्या रिकामे बसल्याशी वाद घालत बसला नाही. ठीक आहे, त्याने एक प्रश्न विचारला आणि दिला सोडून, चला या कामाला, जे काही योग्य असेल ते देईन, संपला विषय.
वाद घालण्याचा हा विषय राहिलेला नाही, ही वेळ राहिलेली नाही. आता उठून कामाला लागण्याची वेळ आलेली आहे. आणि जर तुम्ही आता शेवटची संधी आहे आणि आता जर तुम्ही काम केलं नाही तर कदाचित तुम्ही ह्या दिवसाच्या वेतनाला मुकाल, त्या आशीर्वादाला ते मुकाल जे द्राक्षमळ्याचा धनी त्याच्या काम करायला देणार आहे. प्रियांनो, जे का देवाच्या आत्म्याने प्रेरणा दिली, हा 11वा महिना आहे, हा 11वा तास आहे, हा दिवसाचा शेवटचा तास आहे, शेवटचा महिना आहे. आता झटून कामाला लागा, आता वेळ दौडू नका, आता वेळ वाया घालवू नका, आता रिकामे राहू नका. आणखी एकदा संधी तुम्हाला मिळत आहे या वचनाच्या माध्यमातून. जे जे कोणी हे वचन ऐकत आहे, पाहत आहे, प्रत्येकाने आत्तापासूनच तुम्ही प्रार्थनेत बसा. हा अध्याय पुन्हा पुन्हा वाचा आणि आजच कामाला लागा. जेवढी शक्य असेल तेवढी जणांना सुवार्ता सांगा, साक्षी सांगा, देवाचं वचन सांगा. जे काय देवाने तुम्हाला कृपादान दिलेलं असेल त्याचा उपयोग करा देवाच्या राज्यासाठी. कारण की जेव्हा परमेश्वर न्याय करेल तेव्हा तुम्हाला तुमच्या कृत्याप्रमाणे तुमचा न्याय करेल आणि तुम्हाला योग्य ते वेतन प्रतिफळ देईल. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.